मित्रांनो, महसूल विभागाअंतर्गत झालेली तलाठी भरती प्रक्रिया, ही भरती प्रक्रिया गेल्या वर्षी 2023मध्ये पार पडली. तर या भरतीमध्ये बरेच घोटाळे झालेले आहेत. प्रत्येक सेंटरवर वेगवेगळ्या ठिकाणी एक कॉपीचा प्रकार झाल्यासारखं पेपर फोडीचा प्रकार आपल्यासमोर आलेलाच आहे आणि आपल्याला ते माहीतच आहे. पण मित्रांनो, यामध्ये आत्ता महत्त्वपूर्ण वळण आलेलं आहे ते म्हणजे मित्रांनो, आता या भरतीला तडा जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आणखी एक सांगू इच्छितो, जरी काही जणांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतील व ज्यांना वाटत असेल आता आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ज्यांनी या घोटाळ्यामध्ये भाग घेतलेला आहे, न कळत चुकून मुद्दामून विद्यार्थ्यांचे नुकसान करण्यासाठी ज्यांनी या प्रकारे गैरप्रकारे भरतीमध्ये सामील झालेले आहेत आणि जे लोक यामध्ये गैरप्रकार केलेला आहे ज्यांनी, त्यांना यामध्ये सुट्टी मिळणार नाही. कारण मित्रांनो, आता या भरतीला एक वेगळेच वळण आलेलं आहे. तर ज्यांना वाटत असेल ना की आता आपलं काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, आता आपण जॉईन होणार, जरी जॉईन झाले तरी 1 वर्ष लागेल, त्यामध्ये तुम्ही 2 वर्ष सर्व्हिस कराल, पण वेळ जाईल त्यामध्ये, पण तुम्हाला नक्की यामध्ये सजा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आता जे वेगळं वळण आलेलं आहे ते म्हणजे मित्रांनो, नुकताच आपल्या भारतामध्ये प्रत्येक काही राज्यामध्ये हा कायदा आहे जो की पब्लिक एक्झामिनेशन बिल 2024 हे बिल कुठे संसदेमध्ये पास झालेलं आहे. काही दिवसापूर्वी आपल्या राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांनी या विरोधात कारवाई व त्या संदर्भाचं एक कायदा करण्यासाठी त्यांनी संसदेमध्ये काय एक अहवाल दिला होता, म्हणजे त्या संदर्भाची माहिती दिलेली होती. तर त्या संदर्भाचा एक कायदा झालेला आहे. त्या कायद्याअंतर्गत मित्रांनो, जेही दोषी असतील त्यांना या संदर्भाची सजा 100% मिळणार आहे. आणि नुकताच संसदेमध्ये या संदर्भाची माहिती दिली, जसे की इम्तियाज जलील व त्या संदर्भात बरेच काही राजकारणी आहेत जे की तलाठी भरतीमध्ये गैरप्रकार झालेला आहे त्याला विरोध करत या तलाठी भरती विरोधात त्यांनी संसदेमध्ये ते मत व्यक्त केलेलं आहे. तर मित्रांनो, या विषयाला आता काय वेळेच वळण आलेलं आहे, जे की संसदेमध्ये विषय गेला म्हणजे बऱ्या प्रमाणामध्ये आता हे देशात विषय गाजणार आहे. त्यामुळे ही भरती कुठेतरी आता एक वेगळ्या मार्गाने आपल्या बऱ्याच राजकारण्यांनी या संदर्भात काय आंदोलने केली व एक वेगवेगळे मतं संसदेमध्ये मांडलेले आहेत. तर आता या तलाठी भरतीला तडा गेल्याशिवाय राहणार नाही, कारण या संदर्भात आता संसदेमध्ये विषय मांडला म्हणजे बऱ्या प्रमाणामध्ये आता काय या विषयाला सुट्टी मिळणार नाही. तर आता हे चौकशी SIT मार्फत होऊ शकते, जास्तीत जास्त होऊ शकते. नुकतेच मित्रांनो, महत्त्वपूर्ण म्हणजे नुकतेच या संदर्भात काय मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हणजे नागपूर खंडपीठाने काय आपल्या महसूल विभागाचे सचिव व परीक्षा समन्वयक यांना काय कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. आता याची चौकशी आता काय न्यायालयामध्ये गेलेली आहे आणि यांना 4 आठवड्याचा काय कालावधी देण्यात आलेला आहे, मुदतवाढ देण्यात आलेली आहे की या तलाठी भरती संबंधित काय घोटाळे झालेले आहेत किंवा काय विषय आहे ते मांडायचं आहे. मित्रांनो, या संदर्भात यांना पुरावे द्यावेच लागणार आहेत, असा घोटाळा झालेला आहे आणि यामध्ये SIT चौकशी 100% होणार आहे आणि ज्यांनी कथित घोटाळे केलेले आहेत त्यांना जो पब्लिक एक्झामिनेशन बिल जो ॲक्ट आहे 2024नुसार, त्यानुसार त्यांना काय सजा होणार आहे. त्यामध्ये 1 कोटी रुपयाचा दंड आहे आणि 10 वर्षाचा काय कारावास त्यामध्ये दिलेला आहे. आणि यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड आहेत मित्रांनो, ज्यांनी या घोटाळ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान करू इच्छिणाऱ्याला, ज्यांनी स्वतःच्या हितासाठी दलाली करू इच्छिणाऱ्यांना आता काय यामध्ये सुट्टी मिळणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये आणखी एक विषय म्हणजे महत्त्वपूर्ण जे की आपल्या पाठीशी आहे, म्हणजे ते म्हणजे जे आपले राजकारणी लोक यांनी पण काय बऱ्या प्रमाणामध्ये काय सपोर्ट केलेला आहे. आपल्या तिघाडी सरकारला काहीही पडलं नाही. त्यांनी साधी चौकशीसुद्धा आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना, जे की आता महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांना पण आपण रिक्वेस्ट केलेली आहे, तरीसुद्धा त्यांचा काही रिप्लाय नाही. तर ही 100% चौकशी SIT मार्फत होणार आहे आणि या संदर्भात आणखी संसदेमध्ये काय वेगळे विषय मांडले जातील तलाठी भरती संबंधित. तोपर्यंत 4 आठवडे वेळ देण्यात आलेला आहे. तलाठी भरतीचा जो महसूल खात्याला जो अहवाल द्यायचा आहे, कारणे दाखवायचे आहे, त्या संदर्भात आणखी 4 आठवडे आहेत, त्यामध्ये निकाल लागेलच. जे कोणी इकडे गेले असतील आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, ज्यांनी की अशा घोटाळ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, पैसे देऊन समोर गेलेले असतील, त्यांना 100% यामध्ये सजा होणार. तर मित्रांनो, बाकी आपलं हे निकाल कधी ना कधीतरी लागेल. या जे कोणी असे कारवाई, जे कोणी असे चुकीचे गोष्टी केलेल्या आहेत, ज्या कोणी असे गैरप्रकार केलेले आहेत, त्यांना सजा जे काय आहे ते 100% मिळणार आहे. त्यामुळे त्याबद्दल निश्चिंत राहा. 1 वर्ष जाईल, 2 वर्ष जाईल किंवा काही होईल, कायद्याच्या कचाट्यातून कोणी सुटत नाही. त्यामुळे बिंदास राहा, त्यामुळे अभ्यास करा, जे होईल ते होईल, समोरचं समोर. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.